या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. एक सप्टेंबरला वरुड शहरात आलेल्या जनसन्मान यात्रेत आमदार देवेंद्र भुयार यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जेसीबीच्या साहाय्याने फुलाचा वर्षाव करून स्वागत केले. यावेळी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून आमदार देवेंद्र भुयार काय म्हणाले पाहूया.
खरं म्हणजे वरुण राजा राजा आपल्यावर प्रचंड प्रसन्न आहे. मी दादा पंचायत समितीचा सदस्य या लोकांनी मला केलं तेव्हाही पाणी आलं, फॉर्म भरायला गेलं तेव्हा पाणी आलं, जिल्हा परिषदचा सदस्य फॉर्म भरायला गेलं तेव्हाही पाणी आलं आणि विधानसभेचा सदस्य फॉर्म भरायला गेलो त्याही दिवशी पाणी होतं. म्हणजे ज्या ज्या वेळेस ह्या वरुण राजा प्रसन्न होते त्यावेळेस काही ना काही नवीन घडल्याशिवाय राहत नाही. हे साक्ष या वरुण राजाचे आपल्याला आहे. भावांनो, गेल्या बऱ्याच दिवसाचं लोकांचं आकर्षण होतं की देवेंद्र भुयारांनी एकही मंत्रालय या मतदारसंघामध्ये गेल्या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये आणलेलं नाही आणि हे शंभर टक्के खरं आहे. हे शंभर टक्के खरं आहे. आपण एक सुद्धा मंत्री महोदयांना मतदारसंघामध्ये आपण बोलवू शकलो नाही. त्याचं वेगळं कारण आहे न बोलावण्याचं, परंतु मी एक प्रामाणिकपणानं सांगतो, मी गेल्या साडेचार वर्ष तेरव्या मरण दसवे बारशे अकरा अकरमाचे वाढदिवस हे सगळे मी बाजूला केले आणि मी कायम मुंबईचे दादांचे कायम दादांकडे गेलो, त्यांच्या चेंबरला जाऊन बसलो आणि दादांना सांगितलं का दादा, माझ्या मतदारसंघातल्या लोकांची या पद्धतीची मागणी आहे, आपण मला निधी दिला पाहिजे, जलसंधारणासाठी निधी दिला पाहिजे, कृषीसाठी निधी दिला पाहिजे, पाणंद रस्त्यासाठी निधी दिला पाहिजे, आरोग्य क्षेत्राचं बळकटीकरण करण्यासाठी निधी दिला पाहिजे. या मतदारसंघामध्ये मला प्रचंड अभिमान आहे, आनंद आहे. मी पस्तीस वर्षाचा कार्यकर्ता हो, पस्तीस वर्षाचा कार्यकर्ता हो. गेल्या साडेचार वर्षामध्ये दोन वर्ष आपले कोविडमध्ये गेले आणि एक वर्ष गुवाहाटीच्या भानगडीमध्ये गेलो. गुवाहाटी तीन वर्ष आपले वाया गेले. तीन वर्ष वाया जाऊन सुद्धा तीन वर्षाची कसर आपण फक्त आणि फक्त दोन वर्षात काढली. आणि इथं बोर्ड तुम्ही मागं पाहून घ्या, चार चार हजार कोटी चार हजार कोटी तीनशे बहात्तर कोटी रुपयाचा निधी आपण या मतदारसंघासाठी खेचून आणला. आणि मग काही लोकांना काय वाटायला लागलं का या निधी आला तर काहीतरी महादेवराव भुयारांच्या खात्यामध्येच आला काय, निर्मलाबाई भुयारांच्या खात्यात आला का असं वाटायला लागलं. आणि आता दिसायला लागलं का जेसीबी आहे, सगळे मोठमोठे हारतोरे घेऊन सगळे कार्यकर्ते युवक मंडळी समोर आली आहे. पण ते हे भांडवल, हे दादा हे भांडवल महिना हे तुम्ही दिलेल्या खऱ्या अर्थानं निधीमुळे हे भांडवल उभं झालं. या मतदारसंघात मला अभिमान आहे. या मतदारसंघात भाईजी फक्त बारा जेसीबी होत्या, बारा. मी आमदार झालो फक्त बारा जेसीबी होत्या. आज या मतदारसंघात दोनशेच्या वर तर जेसीबी झाल्या. काहून हे जे आमचे पोरं आहे हे गावगाड्यातून सर्वसामान्य घरचे पोरं आलेले आहे. या सगळ्या पोरांना मी निधी दिला, काम दिलं, सगळ्यांच्या हाताला काम दिलं आणि आज सगळे पोरं स्वयंपूर्ण झालेले आहे. हे मोठी मोठी ताकद, हे मोठी ताकद कारण माया देवेंद्र भुयारचा जन्म काही या वाड्यावर झालेला नाही आहे. देवेंद्र भुयारचा जन्म हा धडीवर झालेला आहे. मी सामान्य घरातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. आणि मग सगळ्याच्या पोटात दुखायला लागलं, आता सगळ्याला उलट्या व्हायला लागला का देवेंद्र भुयार जरा आपल्याला अडचणीत आणायला लागला. मी तुम्ही सगळेजण साक्षीदार आहे. पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी आमदारासारखा अजिबात तुमच्यासोबत कधीही वागलो नाही. एका भावासारखा कार्यकर्त्यासारखं मी वागलो. तर त्याच्या पूर्वीचे जे कोणी लोक आमदार खासदार सगळे होऊन गेले, याचाही परफॉर्मन्स तुम्ही पाहिला. या पट्ट्या देवेंद्र भुयारचा सुद्धा परफॉर्मन्स तुम्ही पाहिला. मी सातत्यानं भर दिला या विकास कामावर. या मतदारसंघात जास्तीत जास्त कामं कशी आणता येईल यासाठी मी सातत्यानं झटत गेलो. आज एवढा मोठा निधी मोठ्या संख्येनं आपल्याला आणता आला आणि मग या निधीच्या माध्यमातून सर्वसामान्य दादा, आमच्या मतदारसंघात परिस्थिती अशी होती, मी तुमच्याकडे वारंवार आलो, तुम्हाला वाटत का देवेंद्र भुयार फक्त पानरच रस्ते कोण मागते, पानन रस्ते, कारण आमचं पूर्ण संत्र्याचं क्षेत्र आहे आणि परिस्थिती अशी आहे का दोन वीस टनाची गाडी आम्हाला संत्र्याची काढावं लागते आणि त्यावेळेस मात्र पूर्ण गाड्या फसत बंड्या फसत चालते. म्हणून मी तेराशे किलोमीटर पानन रस्त्याची मागणी आपल्याला केली आणि दादांना ती मंजूर सुद्धा करून दिली. आणि एवढंच नाही, मी अभिमानानं तुम्ही तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये ज्या काही आमच्या लाडक्या बहिणी आहे, तुम्हाला आवर्जून सांगतो, लाडक्या बहिणी आहे, ही मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाची योजना आदरणीय अजितदादांनी जी मंजूर केली जी मंजूर केली त्यांनी घोषणा केली सभागृहामध्ये, ही ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबावी हा पहिला ठराव घेऊन जाणारा जर कुठला कार्यकर्ता असला तर देवेंद्र भुयार नावाचा कार्यकर्ता आहे. मी दादांना विनंती केली, आमची ट्रायडंट हॉटेलला मिटिंग झाली त्यावेळेस आम्ही विनंती केली का दादा ही लाडकी बहीण योजना चालू करणं गरजेचं आहे. आणि मग दादांनी एका शब्दावर, म्हणजे एक पस्तीस वर्षाच्या कार्यकर्त्याचं एक राज्याचे उपमुख्यमंत्री एका सेकंदात ऐकते आणि एका सेकंदात त्याच्यावर निर्णय करून देते. याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात दुसरं कुठलंही मोठं काम असू शकत नाही भावांनो. मी हे जरा आवर्जून जोडून पाहिलेलं आहे. एका पस्तीस वर्षाच्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकून एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या निधी त्यांनी मिळवून दिला. प्रचंड उपकार अजितदादांचे माझ्यावर या मतदारसंघाच्या रूपानं झालेले आहे. आणि दादा, राहिलेले जे काही दोन तीन प्रश्न होते त्याच्यामध्ये संत्रा प्रक्रिया प्रकल्प दोन हजार बावीस मध्ये आपण घोषणा केली आणि मग कारण फिजिबिलिटी संत्र्याची येत नव्हती, कारण अडीच अडीच पाच महिन्याचं पीक आपलं संत्र्याचं आहे आणि मग सात महिने संत्रा आपला कंपनी चालणार नाही, हे फिजिबिलिटी कंपनीनं ज्यावेळेस दिली त्यावेळेस अडचण निर्माण झाली. दादा, आता क्लस्टर प्रोजेक्ट संत्र्याचा आमच्या मतदारसंघातल्या लोकांसाठी उभा करून दिला पाहिजे, एवढीच एक माफक मागणी मी दादा आपल्याकडे करतो. आणि मग सगळ्या लोकांची, आमच्या सगळ्या माता भगिनीची अपेक्षा आहे की घरचा बुवा कमावताय आणि आम्ही काही घरची बाई कमावत नाही, ही अडचण आमची झाली. म्हणून या मतदारसंघामध्ये वरुड असेल किंवा मोर्शी असेल, दोन तालुक्यामध्ये स्वतंत्र शंभर एकराची एम I D C या मतदारसंघाच्या तरुण पोरांच्या हातांना रोजगार निर्मिती करता, महिलांच्या रोजगार निर्मिती करता उभी झाली पाहिजे, हे सुद्धा दादा आमची प्रामुख्यानं मागणी आहे. मी यासाठी दादा यांना सगळ्या माता भगिनीच्या देखत बोलायला लागलो, कारण मी काय प्रयत्न करतो हे सगळ्या त्यांना माहीत झालं पाहिजे.
कारण मी एकटा मुंबईला येतो, तुमच्याकडे पाठपुरावा करतो, तुम्ही मंजूर करता. या मतदारसंघामध्ये अतिशय माता भगिनींनो तुम्हाला सांगतो की आपण आपल्या रुग्णालयामध्ये पूर्वी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एका बेडवर एका बेडवर दोन दोन बाया झोपवण्याची डिलिव्हरीची वेळ येत होती आपल्यावर. दोन बाया, डॉक्टर पोद्दार इथं साक्षीदार आहे, या तालुक्यातले सगळे लोक साक्षीदार आहे. आणि आपण त्याच्यात विशेष लक्ष घातलं. या मतदारसंघामध्ये पाच प्राथमिक आरोग्य केंद्र, सात उपप्राथमिक आरोग्य केंद्र, चार ग्रामीण रुग्णालय, एक महिला व बाल रुग्णालय तुमच्या स्वतःच्या हितासाठी देवेंद्र भुयारांनी मंजूर करून घेतलं. ही फार मोठी उपलब्धी दादाच्या रूपानं आम्हाला करता आली. फक्त दादा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं वरुण राजाले आणि ईश्वराले एवढीच एक प्रार्थना आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या देवेंद्र भुयारचा काय होईल ते होऊ द्या, त्याचा काही फरक पडणार नाही. आपला काय पिढीजात राजकारणाचा धंदा नाही. माया बाप कुठला खामदार, माया आमदार नाही, माय कुठली खासदार, माया घरात कोणता डायरेक्टर काही नाही आहे, कोणी नाही. म्हटलं माया कुठला कंपन्या नाही आहे, माया कुठला संस्था नाही आहे, मी कुठला कारखान्याचा संचालक नाही आहे, मी कुठल्याच काही कमिटी फमिटीत काच्यात काही नाही आहे. कोरा कंगाल कार्यक्रम आपला आहे. पण मी प्रामाणिकपणानं चार वर्ष या मतदारसंघातले तरुण उभे केले. या मतदारसंघाच्या तरुणाच्या हाताला रोजगार दिला, महिलांचा सुद्धा हाताला रोजगार उपलब्ध करून दिला. आणि मग ही सगळी तरुणाची फडी आणि या सगळ्या माता माऊलीचं प्रेम खऱ्या अर्थानं माया पाठीमागं आहे. म्हणून या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मा भवानीले आणि ईश्वराले एकच विनंती आहे, देवेंद्र भुयारचं काय व्हायचं ते होऊन जाऊ दे, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीले या आमच्या सगळ्या लाखो भगिनींच्या अजितदादाला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून निवडून येऊ दे, एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.